प्राथमिक आरोग्य केंद्र सिद्धेश्वर तात्काळ कार्यान्वित करा, अन्यथा तीव्र आंदोलन. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली यांना प्राथमिक आरोग्य केंद्र सिद्धेश्वर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली हे कार्यान्वित करण्याबाबत निवेदन शुक्रवारी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी देण्यात आले. या प्राथमिक केंद्राची इमारत ही दोन हजार सोळा सतराला पूर्ण झाली. या इमारतीतील करोडो रुपयाचे साहित्य हे धूळखात पडले असून औषधीही एक्सपायर झालेली आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत वीस ते पंचवीस गावे येतात. यांना या गावांना कुठलीही आरोग्य सेवा मिळत नाही व सर्पदंश, बाळंतपण इत्यादी उपचारासाठी खाजगी दवाखान्यामध्ये किंवा इतर केंद्रात जावे लागते. तसेच वरील समस्या जिल्हा आरोग्य अधिकारी यांनाही भेटून सांगण्यात आल्या. नागरिकांना आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र सिद्धेश्वर हे सुरू करावे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कळमनुरी विधानसभेचे नेते डॉक्टर रमेश मस्के नाईक यांनी केली. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, माननीय पंचायत समिती सदस्य शरद पोले, युवा नेते करण गडदे, सर्कल प्रमुख संजय चव्हाण, सर्कल प्रमुख हनुमान पोले, संतोष मुकाडे, ज्ञानेश्वर झाटे, भोला सिंग दरोगा, सुभाष जाधव, उग्रसेन नवले, सुभाषराव झाटे, शिवाजी कराळे, उत्तम गोरे, गजानन कोठुळे, शेख बबलू यासह गावकरी होते. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते, हिंगोली.
आज आम्ही सिद्धेश्वर येथे ग्रामीण रुग्णालय औंढा येथील शिफ्ट झालेली पी एच सी प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी व्हिजिट दिली. त्यानंतर तेथील परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात आलं की ती ते प्राथमिक आरोग्य केंद्र बऱ्याच दिवसापासून बंद आहे, त्याला लॉक आहे आणि त्या ठिकाणी प्राण्यांचा, डुकरांचा, कुत्र्यांचा शिरकाव होत आहे. त्या पी एच सीला कुलूप लागलेलं आहे. त्या ठिकाणी कुठलीही सुखसुविधा नाही आहे. सगळं जे साहित्य आहे ते धूळखात पडलेलं आहे. करोडो रुपये खर्च करून शासनानं ती पी एच सी उभारलेली आहे, पण या उभारलेल्या पी एच सीमध्ये कुठल्याही डॉक्टरचं किंवा कुठल्याही नर्सेस किंवा कंपाऊंडरचं त्या ठिकाणी पद भरले नाही असं लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे त्या भागातील पंचवीस गावांचा जो आरोग्याचा प्रश्न आहे तो प्रश्न सुटत नाही आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही सी ओ साहेबांना सी ओ साहेबांना आणि डी एच ओ साहेबांना तशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर त्या ठिकाणी तो स्टाफ भरावा, जेणेकरून सगळ्या आरोग्य सुविधा सुरू होतील.